नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की A C L reconstruction सर्जरीमध्ये आपल्याकडे ग्राफ्ट कुठले कुठले अवेलेबल असतात. ग्राफ्ट म्हणजे नेमकं काय आणि कुठल्या कुठल्या भागातून आपण ग्राफ्ट घेऊ शकतो आणि कशा प्रकारे आपण ते ग्राफ्ट यूज करतो, त्याचे फायदे काय आहेत आणि नुकसान काय आहेत. तर basically A C L reconstruction करताना आपण जे तुटलेला ए सी एल लिगामेंट आहे तो त्याच्या जागेवरनं काढून टाकून आपल्याच शरीरातून किंवा बाहेरून नवीन ग्राफ्ट, नवीन लिगामेंट बनवून आपण तिथे टाकतो आणि नवीन ग्राफ्ट बनवतो. तर यासाठी आपल्या शरीरामधूनच आपण चार प्रकारचे ग्राफ्ट्स वापरू शकतो, ज्याच्यामध्ये hamstring graft, peroneus longus tendon graft, bone patellar tendon bone graft आणि क्वाड्रिसेप्स टेंडन ग्राफ्ट या ग्राफ्टचा समावेश होतो. तर पहिले तर आपण जाणून घेऊया की हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट काय आहे, कारण सर्वात कॉमनली वापरला जाणारा ग्राफ्ट म्हणजे हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट आहे. हा खूप मेजॉरिटी नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये आम्ही हॅमस्ट्रिंग ग्राफ्टचा वापर करतो, कारण की याची डोनर साईड मॉर्बिडिटी म्हणजे आपण जिथून हा ग्राफ्ट घेतो तिथे कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही किंवा त्यामुळे बाकीच्या हॅमस्ट्रिंगला काही इजा होत नाही आणि बॉडी बॉडीला कुठल्याही प्रकारचे रेस्ट्रिक्शन्स येत नाहीत. हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट हा एक सॉफ्ट टिश्यू ग्राफ्ट आहे, त्यामुळे जो याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असे होतात की लेट लॅक्सिटी म्हणजे ग्राफ्ट बॉडीचा पार्ट बनल्यानंतर थोडंसं लॅक्सिटी येण्याचे चान्सेस असतात, परंतु हा कॉमनली यूज होणारा ग्राफ्ट आहे आणि आतापर्यंतच्या जे पेशंट्समध्ये खूप चांगला रिझल्ट आहे. त्याच्यामुळे हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट हा गो टू ग्राफ्ट मानला जातो. जे पेशंट्स नॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्यांचं ॲक्टिव्हिटी लेवल जास्त नाही आहे, डे टू डे ॲक्टिव्हिटीज करण्याचे आहेत, जे स्पोर्ट्स पर्सन वगैरे जास्त नाही आहेत, त्यांच्यामध्ये आपण हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट रेग्युलरली वापरू शकतो. दुसरं म्हणजे peroneus longus graft. Peroneus longus graft हा सुद्धा एक सॉफ्ट टिश्यू ग्राफ्ट आहे जो आपण अँकलच्या पाठीमागून घेतो आणि मेनली हा ग्राफ्ट वापरण्याचं कारण आहे की याची साईज, थिकनेस ही खूप चांगली असते आणि हा ग्राफ्ट घेण्यासाठी जी प्रोसिजर आहे ती खूप सोपी आहे आणि हॅमस्ट्रिंग ग्राफ्टच्या तुलनेमध्ये याची साईज आणि जी जाडी आहे ती खूप चांगली असते आणि त्यामुळे आपण एक जाड मोठा ए सी एल लिगामेंट बनवू शकतो. तिसरा ग्राफ्ट आहे quadriceps tendon graft. Quadriceps tendon graft हा आपण गुडघ्याच्या जे क्वाड्रिसेप्स मसल्स आहेत याच्या टेंडनपासून घेतो आणि हा युजली अशा पेशंटमध्ये घेतला जातो ज्यांचं की बी एम आय हाय आहे, ज्यांचं की वजन जास्त आहे, पण त्याचबरोबर त्यांची उंचीसुद्धा जास्त आहे. जर का वजन जास्त असेल आणि उंची कमी असेल तर त्या क्वाड्रिसेप्स टेंडनची लेंथ आपल्याला तेवढी मिळत नाही. परंतु जर का उंची चांगली असेल आणि वजन जास्त असेल तर अशा पेशंट्समध्ये आपण क्वाड्रिसेप्स टेंडन हा ग्राफ्ट वापरू शकतो, कारण हा खूप स्टर्डी ग्राफ्ट मानला जातो. यापासून बनलेलं जे लिगामेंट आहे त्याची स्ट्रेंथ खूप चांगली असते. आणि याचं एक ड्रॉबॅक म्हणजे की क्वाड्रिसेप्स वीकनेस हा होऊ शकतो. क्वाड्रिसेप्सची स्ट्रेंथ पूर्वीप्रमाणे येण्यासाठी खूप वेळ लागू शकतो आणि क्वाड्रिसेप्स मसलच्या एक्सरसाइजेस जास्त वेळ पेशंटला कराव्या लागू शकतात. आणि चौथा जो ग्राफ्ट आहे तो bone patellar tendon bone graft. याच्यामध्ये आपण पटेला आणि टिबिया या दोन हाडांचा थोडासा भाग आणि त्यांच्यामधला जो पटेलार टेंडन आहे याचा भाग आपण वापरतो. हा ग्राफ्ट ॲथलेट्स आणि स्पोर्ट्स पर्सन म्हणजे जे नॅशनल लेवल खेळाडू आहेत, जे फुटबॉल किंवा कबड्डी अशा स्पोर्ट्समध्ये इन्वॉल्ड आहेत, ज्यांची ॲक्टिव्हिटी लेवल खूप जास्त आहे, अशा पेशंट्ससाठी हा ग्राफ्ट वापर शक्यतो वापरला जातो. ज्या पेशंट्सला कटिंग आणि रनिंग स्पोर्ट्स म्हणजे खो खो म्हणा किंवा फुटबॉल म्हणा किंवा जे स्प्रिंटर्स असतात, ज्यांना शंभर मीटरची मॅरेथॉनची जी स्पर्धेमधले जे खेळाडू असतात, अशा खेळाडूंसाठी हा ग्राफ्ट बेस्ट मानला जातो. कारण की या ग्राफ्टच्या दोन्ही बाजूला हाडाचे तुकडे असतात, जे की आपण जे टनल्स बनवतो व ए सी एलच्या लिगामेंटमध्ये थायबोन आणि शिनबोन म्हणजे जे आपलं मांडीचं आणि पायाच्या हाडामध्ये टनल बनवून जे आपण ग्राफ्ट टाकतो, त्या दोन्ही बाजूला हाडाचे तुकडे असतात, जे की खूप चांगल्या प्रकारे त्याचं इन्कॉर्पोरेशन होतं आणि त्याच्यानंतर लॅक्सिटी येत नाही. त्याच्यामुळे हा ग्राफ्ट स्पोर्ट्स पर्सनमध्ये बेस्ट मानला जातो. तर हे आहेत स्वतःच्याच बॉडीमधून वापरले जाणारे ग्राफ्ट्स. याच्यासोबतच आजकाल एक सिंथेटिक ग्राफ्ट्स, ज्याला की कायरोस ग्राफ्ट असं म्हणले जातं, जे रेडीली अवेलेबल असतं, जे सिंथेटिकली आपण बाहेरून मागवतो, ज्यामध्ये की आपल्याला बॉडीमधून काही घेण्याची गरज नसते, ते सुद्धा आपण वापरू शकतो. आणि याच्या बाबतीत एकच हे आहे की हे ग्राफ्ट खूप कॉस्टली आहेत आणि कॉस्ट हे एक कन्सर्न असू शकतं. तर हे आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफ्ट ऑप्शनबद्दल जाणून घेतलं. याबद्दल तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला संपर्क करू शकता. आमचे नंबर्स खाली दिलेले आहेत आणि आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू. Thank you.